आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे राजा बैल आणि त्याचा शेवट.
अरे भीमा, उठ लवकर, कोंबडा हरवला. धारा काढायच्या आहेत की नाही गाईच्या? बैलांना आंबवणं सुद्धा घालायचं आहे.
आपल्या मोठ्या आवाजात शांताबाई भीमाला हलवत म्हणाली.
अगं आहे, जरा झोपू दे ग. तू धारा झाल्या की उठव.
भीमाची सकाळ सकाळची झालेली झोपमोड मोडल्यामुळे भीमा चांगलाच तावला होता आपल्या आई शांताबाईवर.
अरे आज कामावर जायचं आहे ना हो तुला? सोमवार आहे आज. उठ, आटप लवकर, मी चूल पेटवून धाराला जाते.
शांताबाई भीमाला कामाची आठवण करून देत म्हणाली व चूल पेटवायला परसात निघून गेली. रोज पहाट झाली की शांताबाईंची नेहमीच अशी कामाची धांदल उडायची. छपरातल्या एका चुलीमध्ये ती रोज आंघोळीसाठी पाणी ठेवायची आणि दुसऱ्या चुलीवरती कालवणाचं भांडं ठेवायची. वाईलावर तोपर्यंत चहा शिजायचाच. चहाचा घोट घेऊनच शांताबाई धारेला बसायची. धारा होईपर्यंत भीमा उठून बैलांना आंबवणं घालायचा. धारा झाल्या की डेरेवर जायचा आणि भीमा दूध घालून परत घरी यायचा. आज सकाळी धारा काढल्यानंतर भीमानं गाडीला किटली अडकवली. गाडीला किक मारलीच तेवढ्यात गाडीचा आवाज ऐकून भीमाचं धाकटं पोरगं रडतच उठलं आणि भीमाला म्हणालं.
बाबा, मला सोडून कुठं चाललास? मला पण गाडीवर बसायचं आहे, मला पण घेऊन चल दूध घालायला.
अरे पोरा, तोंड तरी धो नीट आणि मगच गाडीवर बस.
भीमा पोराला म्हणत होता. तसं पाठीमागच्या टाकीच्या नळाला लगबगीने जाऊन पोरानं तोंडावर पाणी शिंपडलं व तोंड शर्टाला पुसत पुसत गाडीवर बसलं आणि डेअरीला दोघे बापलेक निघाले. इकडं शांताबाईने आपल्या गोठ्यातील सर्व कामं आटपून गुरांची दावी सोडली. सारी गुरं गोट्यातून एका मागोमाग एक रांगेत बाहेर पडली. गोट्यात सात आठ गुरं नेहमीच असायची. त्यात दोन बैलं, चार गायी आणि दोन ते तीन वासरे असायची. राजा आणि सख्या ही बैलांची नावं होती. तांबू, लक्ष्मी, चंपा या दुभत्या गायींची नावं होती. त्यांची दोन ते चार वासरं नेहमीच गोट्यामध्ये असायची.
तसं सांगाय गेलं तर राजा बैल दिसायला पांढऱ्या वर्णाचा, डौलदार, दोन्ही शिंग टोकदार तलवारीसारखी. सख्या त्याच्याच जोडीचा, मध्यम उंची व तांबूस रंगाचा. पोटावर काळे टिपके, मानेवर दोन ते चार गाठी उठलेल्या असायच्या, पण नेहमी शांत असायचा. तर राजा मात्र इतर गुरांसारखा नसायचा. तो नेहमीच काहीतरी करामत करायचा. राजा बैल बाकी सर्व गुरांचा वाटाड्या होता, म्हणजेच त्याच्या पाठोपाठ बाकीचे गुरे चालायची. काटेरी झुडपे, जाळी यांच्यात बिनधास्त घुसायचा. डोंगरातील हिरवळीचा नेहमीच भाग घ्यायचा. त्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी गुरं सोडली. सगळी गुरं गावाच्या हिरव्या माळावर जाऊन चरत होती. शेजारच्या गणपाची गुरं तिथेच चरत असायची. त्यात एक मारका बैल म्हणजे खंड्या होता. खंड्या नेहमी राजा बैलाकडे झुंज करायला यायचा. त्या दिवशी तसेच झाले. दोघांच्यात झुंज लागली. आता गणपा घाबरला. त्याने काठीने हकलण्याचा प्रयत्न केला, पण राजानं त्याची दादच घेतली नाही. खंड्या आपला दम लावत होता. शेवटी गणपानं धापा टाकत शांताबाईला जोरात हाक मारायला सुरुवात केली.
ए शांते, पळ लवकर पळ. तुझ्या राजा बैलानं आमच्या खंड्या बैलाला पाक गोळसायला सुरुवात केल्या बघ. ये लवकर शांते.
तिकडून शांताबाई हातामध्ये काठी घेऊन पळत येत असताना दिसली. तेवढ्यात शांताबाई आपल्या बैलांना म्हणाली.
ए राजा, हो बाजूला, चल हट, सोड झुंज पटकन.
शांताबाईची एक हाक ऐकताच राजा बैल झुंज सोडून बाजूला सरकू लागला. तिकडे खंड्या आपली ताकद पणाला लावून दमला होता. तो आपल्या कळपात निघून गेला. राजाचा कोणतेच बैल किंवा गुरं नाद करत नव्हते, कारण राजा होता भरपूर धिप्पाड आणि पांढरा शुभ्र. जर केलाच कोणी नाद तर राजा बैल आपल्या शिंगाने त्यांना धडकवून लावायचा. शांताबाईशिवाय राजा बैल कुणाचंच ऐकायचा नाही. शांताबाईची एक जरी हाक ऐकू आली, तो सरळ सुसाट धावत शांताबाईकडे यायचा आणि तिच्या आजूबाजूलाच नेहमी चरत असायचा. तसंच शांताबाईचंही राजाबैलावर खूप प्रेम होतं, अगदी लेकासारखं. शांताबाईच नेहमी गुरं सोडायची, पण एखाद्या दिवशी इतर कामामुळे ती येऊ नाही शकली तर दुसरं कोणी गुरं घेऊन आलं तर राजाबैलाला सांभाळता त्यांना नाकी नऊ यायचं.
यंदाही नेहमीप्रमाणे भात शेती लागवडीला राजा बैल आणि सख्या बैलानं चांगली साथ दिली होती. ही जोडी म्हणजे सर्वांनाच भारी आवडायची. विना थकता विना थांबता ते नांगरणी करायची. संपूर्ण शेती आता त्यांच्याच जीवावर चालू होती. त्यामुळं घरातली माणसं त्या दोन बैलांची विशेष काळजी घेत असत. एके दिवशी नेहमीप्रमाणे धारा काढल्यावर शांताबाईनं गुरं रानात चरायला सोडली. भीमा कामावर जात होता. तो शांताबाईला म्हणाला.
आई, रानात वाघ असल्याची बातमी हाय. परवा पप्प्या धनगराचं वासरू त्यानं खाल्लं हाय. त्यामुळे घराशेजारच्या शेतवडीतच गुरं सोड आज.
शांताबाई बर बर असं म्हणत गुरं पुढं ढकलू लागली. गुरं चरण्यासाठी आजूबाजूला जात होती. घरच्या आजूबाजूची कामं करत गुरावर लक्ष ठेवत शांताबाई आजचं काम उरकत होती. घरात थोडं काम होतं म्हणून ती घरात गेली. चुलीवर स्वयंपाकघरात भात शिजायला ठेवला. इतक्यात बाहेर धडपडीचा आवाज ऐकू आला. शांता बाहेर धावत आली. पाहते तर काय, घराशेजारच्या आंब्याच्या झाडाखाली राजाबैल घसरून पडला होता. चारही पाय वर होते. मान मुरगळून पडलेली होती. मानाच्या खालच्या बाजूला वीतभर जखम झालेली होती. त्यातून रक्ताचा लोंढाच वाहत होता. उठण्याचा तो प्रयत्न करत होता, पण उठू शकत नव्हता. आता शक्ती उरली नव्हती. शांताबाई आता पूर्ण घाबरली होती. तिनं राजाबैलाची मान सरळ केली, पण त्याला उठवू शकली नाही. तशीच तिनं चौघा पाच जणांना बोलवलं आणि त्यांच्या हातभारानं राजाला उभं केलं. राजाबैलाच्या पुढच्या दोन पायात खोलवर जखम झाली होती. त्यात घरात धावत जाऊन आणलेली हळद शांताबाईंनी भरली. राजाला चालवत चालवत गोट्यात आणलं. नेहमीच्या जागेवर न थांबता त्याला दुसरीकडे नेण्यात आलं आणि तिथंच बांधण्यात आलं. दरम्यान तिने आपल्या लेकाला म्हणजेच भीमाला फोन करून डॉक्टरला बोलायला सांगितलं. डॉक्टरही आले आणि त्यांनी मलमपट्टी केली. आता दुसऱ्या दिवशी गोट्यातील सगळी गुरं चरायला सोडली. राजालाही उठवण्याचा प्रयत्न केला, पण राजा बैल उठलाच नाही. आता राजा बैलही शांताबाईकडे बघत उठण्यासाठी खूप प्रयत्न करत होता, पण अंगात ताकदच नव्हती. शांताबाईनं त्याच्या तोंडावर हात फिरवला आणि रानात इतर गुरामागं ती निघाली. तसा राजा बैल शांताबाईकडं टकामका बघून हंबरू लागला.
त्याच्या डोळ्यातून टिप टिप पाणी गळू लागलं होतं. हे बघून शांताबाईचे डोळे आता पाणावले होते. पदराने डोळे पुसत पुसत तिनं बारक्या नातवाला राजाबैलाकडे लक्ष ठेवण्यासाठी सांगितले आणि ती बाकीच्या गुरासोबत रानात निघून गेली. एक दोन तासात नातवानं गोट्यात पाहिलं. गोट्यात राजाबैल निपचित पडला होता. त्याने आपली मान टाकली होती, पाय पसरले होते. तो आता घाबरला आणि पळत पळत रानामध्ये निघाला आणि त्याचा नातू म्हणाला,
आजी, आजी, चल लवकर, आपला राजा बैल गप गोट्यात पडला आहे, पाय पण पसरल्यात, चल लवकर आजी.
आता शांताबाई गोट्याकडे धावत आली. तिने राजा बैलाचं दावं सोडलं आणि त्याला मोकळं केलं. तोपर्यंत राजानं आपली जीवनयात्रा संपवली होती. ती राजा बैलाकडे पाहून ढसाढसा रडू लागली. शांताबाईचा बारका नातूही आता रडू लागला आणि म्हणू लागला,
राजा कसं गेला रे तू आम्हाला सोडून?
सर्वांना आता अश्रू अनावर झाले होते. मोठ्या नातवाने फोन करून भीमाला कामावरून बोलवले. सात ते आठ माणसं जमा झाली होती. शेतवाडीत खड्डा काढला. राजा बैल आता मातीआड झाला होता. त्या जागेवर राजाची आठवण म्हणून एक मोठं आंब्याचं झाड तिथे लावण्यात आलं होतं, जे पुढे जाऊन राजाचा आंबा म्हणून ओळखलं जाऊ लागलं.